नमस्कार मंडळी, दुनियादारी या सुप्रसिद्ध चित्रपटातून घराघरात जाऊन पोहोचलेली सर्वांची लाडकी सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे उर्मिला कानेटकर कोठारे. मात्र उर्मिला कानेटकर कोठारे यांच्यावर खूप भला मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर नक्की करा. एक उर्मिला कानेटकरच्या कारने दोन मेट्रो कामगारांना उडवलं आहे. यात एकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा गंभीर जखमी असल्याचे बोलले जात आहे. ही घटना सुप्रसिद्ध दिग्दर्शक निर्माते यांची सून आहे. प्रसिद्ध मराठी अभिनेत्री उर्मि उर्मिला कानेटकर हिच्या कारचा भीषण अपघात झाला आहे. कांदिवली परिसरात मेट्रो स्टेशनजवळ ही घटना घडली. उर्मिला शूटिंगवरून घरी परतत असताना हा अपघात झाला. उर्मिला कोठारे देखील गंभीर जखमी झाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार उर्मिला कोठारे काल रात्री उशिरा शूटिंग संपवून घरी परतत असताना कारचा वेग जास्त असल्याने चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले आणि भरधाव वेगाने जात असलेल्या कारने रस्त्याच्या कडेला काम करणाऱ्या दोघांना धडक दिली. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीत चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकतंच स्टार प्रवाह वाहिनीवरील तुझेच गीत गात आहे या मालिकेत बारा वर्षांनंतर उर्मिलाने कमबॅक केलं होतं. दिग्दर्शक अभिनेता आदिनाथ कोठारे यांची पत्नी व निर्माते दिग्दर्शक महेश कोठारे यांची ती सून आहे. पण या अपघाताने सर्वांनाच खूप मोठा धक्का बसला आहे. लवकरात लवकर जखमी झालेले बरे होवोत हीच स्वामीचरणी सदिच्छा. धन्यवाद.